या तालुक्याचे भागीविदाते स्वर्गीय डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख स्वर्गीय डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख साहेब स्वर्गीय काका साहेब सर्व की पार्टी यांच्या पुण्य स्मृतीस विनम्र अभिवादन करतो या ठिकाणी उपस्थित सर्व

लोकांची डिमांड आहे तुमच्या तुमच्याकडून दोघांची काहीतरी अपेक्षा आहे आणि काही मंडळींनी मागच्या काही महिन्यांमध्ये किंवा मागच्या काही महिन्यांपासून पन्नास वर्षाचा हिशोब मागायला चालू केलेलं आहे बाबानो स्वर्गीय आबासाहेबांच एवढं रूप करायचं या तालुक्यावरती आपण मरेपर्यंत जरी आठवलं तरी कमी पडेल जीवन स्वर्गीय साहेबांनी बहात्तरच्या दुष्काळामध्ये या गावातली जी ज्येष्ठ मंडळी आज हयात आहे त्यांना जवळ विचारला या तालुक्यातल्या गोरगरिब जनतेच्या हाताला काम दिलं काम मिळाल्यामुळे संसाराला पैसा मिळाला आणि इथली गोरगरिब जनता त्या अडचणीच्या काळात जीवन होऊ शकली नव्वदच्या दशकामध्ये स्वर्गीय अमरसाहेबांनी रोजगार हमीच्या माध्यमातून मातून डाळिंबाच्या झाडांना अनुवाद दिलं ती झाडं लावण्यासाठी खरटे समजायला अनुवाद दिलं आणि झाड लावण्या लावण्या नंतर त्यांच्या पाण्यासाठी माध्यमातून त्या रेप साठी सुद्धा सरकारकडून अनुदान दिले गेले मध्यंतरीच्या काळामध्ये तेलासारख्या रोगाने हो डाळिंबाला आजार झाला आणि ती फळ खराब होऊ लागली ज्या ज्या वेळेस तेल्याचा आजार आला ते रोग आला त्यावेळी स्वर्गीय आबासाहेबांनी तत्कालीन सरकारकडे भांडून या तालुक्यातल्या कष्टकरी शेतकऱ्यांच्या खात्यावरती कोठ्यावधीच अनुदान देण्याचं काम स्वर्गीय आबासाहेबांनी केलेलं आहे मागच्या पाच वर्षाच्या काळात पाच वर्षाच्या काळात डाळिंबाच्या बागा उद्ध्वस्त झाल्या आणि बागाच्या बागा, बागा उद्ध्वस्त झाल्यानंतर सुद्धा सन्माननीय माजी लोकप्रतिनिधींनी त्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये या तालुक्यातल्या कष्टकरी शेतकरी वर्गासाठी एकदाही उठून सरकारकडे अनुदानासाठी मागणी केली नाही याच्या इतकं दुसरं दुर्दैव असू शकत याच तालुक्यातला एक शेतकऱ्याचं पोरग वडिलांची छत्रछाया लहान वयात हरवल्यानंतर परिस्थितीनुसार हॉटेलमध्ये वेटरचं काम केलं परिस्थितीनुसार पडेल ते काम करून डाळी व्यवसायामध्ये यशस्वी झाला आणि कालांतराने प्लॉटिंगच्या व्यवसायामध्ये आसपासच्या तालुक्यामध्ये यशस्वी उद्योजक म्हणून नावारोपाला आलं आणि त्या युवा सहकार्याला कोळा जिल्हा परिषद गटातल्या सर्व गावातल्या शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषदेच्या उमेदवारीला पाठिंबा दिला आणि शेतकरी कामगार पक्षाने तो कोळागटाचा उमेदवार म्हणून जाहीर केला आणि आपल्या सहकार्याला सन्मान्य बापूंनी एकेरे भाषेत उल्लेख करून असं संबोधलं गेलं आणि तुरुंगात टाकण्याची भाषा केली गेली या तालुक्यातल्या गोरगरीब शेतकऱ्याच्या पोराने यशस्वी होणं चुकीच आहे का तो अवमान किरण पांढरेचा नसून माझ्या सारख्याला वाटत कि बापूंनी या तालुक्यातल्या तळागाळातल्या वाडी वस्तीवरच्या शेतकऱ्यांच्या पोराने यशस्वी होऊ नये म्हणून त्या शेतकऱ्याच्या पोराचा केलेला अवमान आहे बापू नऊ तारखेला तालुका तुम्हाला त्याच फळ दाखवल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटत आज सकाळपासून कंडू तुम ता तुम्हाला वाटेल तुमचं नाव घेतलं नाही पण सकाळपासून ताज्या तुमच्याकडे तुम्हीच सांगितली कसली तर की आली म्हणून बसल्यावर या गटाचे समोरचे उमेदवार त्यांचे मालपणाचे मित्र आणि त्यांचं झालेले संभाषण आपल्या सगळ्यांच्या मोबाईलवरती आलेलं आहे त्याच्या अगोदरची एक गोष्ट सांगतो दोन हजार बावीस सालामध्ये जवळच गाव आहे लक्ष्मीनगर त्या लक्ष्मीनगरच्या बाड कुटुंबातल्या लोणारी समाजाच्या शेतकऱ्याच्या कुटुंबातल्या एका व्यक्तीने सन्माननीय तत्कालीन लोकप्रतिनिधीला संध्याकाळच्या वेळेस फोन केला आणि सांगितलं बापू आम्हाला लाईट द्या बापूंनी काय बोललं गेलं या ठिकाणी माता भगिनी बोलणं उचित नाही आणि आपल्याला कोणाला टीका करायची गरज नाही पण वास्तव आपल्या समोर आलं पाहिजे म्हणून हे सांगणं खूप गरजेचं आहे आणि बापूंनी जे काही संभाषण त्या लोराई समाजाच्या शेतकऱ्याच्या कुटुंबात त्या व्यक्तीशी केलं हे कुणी खपवून घेतलं नसत एवढा अवमान एका शेतकऱ्याचा बापूंनी केला आणि तीच परिस्थिती तीच दादागिरीची भाषा आज लोटेवडीच्या समोरच्या उमेदवाराकडून होत होती ती मोबाईल वरती आलेली आहे चौकात कापड काढून तुझी चमडी शिवाय ठेवणार नाही अजून इलेक्शन होयच आहे मतदान होयच आहे मतदानानंतरचा निकाल यायचा आहे आणि आज जर अशी भाषा त्या उमेदवाराची असेल बापूंसारख्या लोकप्रतिनिधी म्हणून घेणाऱ्या त्या लोकप्रतिनिधीची असेल तर ही कलापी शेतकरी कामगार पक्षाने बाबासाहेब देशमुख खपवून घेणार या तालुक्यामध्ये स्वर्गीय बाबासाहेबांनी पन्नास साठ वर्ष राजकारण करत असताना आणि सत्त्याण्णव सालापासून सन्मान्य दीपक आबांनी आबासाहेबांना साथ दिली आणि या कार्यकाळामध्ये अकरा वेळा तुमच्या तीन तीन चार चार पिढ्यांच्या आशीर्वादाने आबासाहेब विधानसभेमध्ये गेले दोन वेळा कॅबिनेट मंत्री पद होते पण आबासाहेबांनी कदापि या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेवरती अन्याय होऊ दिला नाही कदापि दादागिरीची आणि दडपशाहीची विचार सुद्धा या तालुक्यामध्ये डोकावर करू दिला नाही आज तुमच्या पक्षांच सरकार आहे आणि तुम्ही आमच्या सारख्या शेतकरी काम पक्षाच्या गरीब कार्यकर्त्याला जर तुरुंगात टाकायची भाषा करत असाल गरीब कार्यकर्त्याला चौकात बनवण्याची भाषा जर करत असाल तर बाबासाहेब देशमुख असे पर्यंत ही दडपशाही कदापि या तालुक्यामध्ये डोकं वर काढू देणार नाही हा माझा तुम्हाला विश्वास दे आता बसल्यावर अजून एक क्लिप आली जिल्हा परिषदेचे समोरचे पॅनलचे उमेदवारांचे लहान भाऊ काय मला वाटते असा गट आहे वकील साहेब राहिलेल्या दोन तीन दिवसात अजून काय काय तुम्ही बाहेर काढताय लोटेवाडी कर त्या भावाची भाषा अशी अशा सभेतून दादागिरीची भाषा आहे माझ्या कार्यकर्त्याला जर कोण त्रास दिला तर घरात घुसून मारेल ही भाषा या दोन्ही भावाची जर अशी असेल तर बाबानो हा तालुका शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा आहे पुरोगामी विचाराचा आहे स्वर्गीय साहेबांनी पन्नास साठ वर्ष या तालुक्यामध्ये शांतता नांदण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतले कणुकात्या काय केलं पाहिजे आज जर खराब घुसून मारण्याची कोण जर भाषा करत असेल तर या महूद गटातल्या सर्व मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे बाबा नो अजून वेळ गेली नाही गांभीर्याने घेण्यासारखा हा विषय आहे आता दीपक बाबा तुम्ही सांगितलं डाम काय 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 हो बाबा डीपी डाम काय तर म्हणला येतोय भाषणा <laughs> नोव्हेंबर दोन हजार चोवीस साली विधानसभेचे तिसऱ्या आठवड्यात इलेक्शन होत आणि पहिल्या आठवड्यात त्यांनी दरकाळ्या फोडल्या के साडे कोटीचा निधी आणला विकास काम झाली दुसऱ्या आठवड्यात तो आकडा वाढून पाच हजार कोटीवर गेला वीस तारखेला मतदान होत तेरा चौदा तारखेपासून सांगायच चालू केलं सहा हजार कोटीचा विकास निधी आणला गेला आभा तेवीस तारखेला पराभव झाला आणि पराभवानंतर चिखमऊन मध्ये चिंतन सभा झाली चिंतन आणि चिंतन सभेमध्ये मतं कशी आपली गेली याचा विचार करण्यापेक्षा तो आकडा सहा हजार कोटी वरून साठ हजार कोटी कडे नेला गेला आणि समोरच्या उमेदवारांनी सांगितलं बाबासाहेबाच्या चष्म्याच्या काचा बदला त्या चष्म्याच्या काचामधून बाबासाहेबाला झालेला विकास दिसत नाही या ठिकाणी गावचे सन्मान्य सुभाष भोसले जरा बाहेर बसून ऐकते मला सांगितलं मी इथंच आहे काळजी करू नका साडेचार हजार कोटी ते सात हजार कोटी एवढी संख्या पैशाच्या रूपात तुम्ही या तालुक्याला आणली त्या सुभाष भोसलेला तुम्ही आमदार असताना टँकरनी त्या चिक मौदातल्या गोरगरीब जनतेला पिण्याच्या पाण्याची सोय का करावी लागली आज इटकीचे इथे आमचे सहकार आहेत इडकीला द्यायला पाणी नाही मगाशी बाळासाहेबांनी सांगितलं चिकमोद्यात एक आता रस्ता टाकून दिलाय बाबानो आज रस्ते डीपी तारा दाम टाकण्याची परिस्थिती का आली जर एवढा तुम्ही विकास केला असता तर आज माझ्या वाट्याला ज्या मागण्या आल्या नसत्या मग पैसा गेला कुठं तर मला ओ वकील साहेब वकील साहेबांनी महिमामध्ये एक गोष्ट सांगितली ती महोदात सांगायला विसरले महोदात फक्त महो महुद। चिक महोदल सांगितलं महिमामध्ये सांगितलं काय पुणे मुंबईला काय म्हणणं सांगा पुणे मुंबईला काहीतरी संपत्ती करून ठेवली महिन्याला त्याच भाड येत बाबानो या ठिकाणी ज्या ज्या गावात तुमच्या गटातल्या दाम टाकलेले डीपेदी तू म्हणत असतील तर बिन्दास्त घ्या सात तारखेला सकाळी साडे वाजता मतदान सुरु होणार आहे आणि सात तारखेच्या सकाळच्या सात वाजेच्या आत जर पडलेले डाम उभा झाले आणि त्या डामाला जर तारा ओढल्या तर आठ तारखेपासून बाबासाहेब देशमुख राजकारण सोडल राजकारण उद्या सभा येत सांगतील आमची सत्ता आहे आम्ही हे करू आम्ही ते करू उद्या मला एक आम्हाला सांगितलं मला आता कुठले शिंदे साहेब पंढरपूरच्या शिंदे साहेब एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत एम एस त्यांनी स्टेटमेंट दिले पत्रकार गेले होते डाम पोल काय तुमचं डीपी उभा करता येतील का त्यांनी सांगितलं परमिशन असल्याशिवाय प्रशासकीय मान्यता असल्याशिवाय बेकायदेशीर कुणी खाजगी काय आणून टाकलं तर शंभर टक्के ते उभा करता येत नाही ला कनेक्शन देता येत नाही <स्थाँगा> आता लोकांचं म्हणणं आहे पुढच येणार काय करायचं पुढच्याकडून पुढच्या उमेदवाराकडून येणाऱ्याच काय करायचं गबाळ येणार आहे आबा मान हलो म्हणजे तुम्हाला इशारा कळालेला असेल जाधव साहेब आहेत आबा गटाचे आबा तुमच्या गटाची माणसं लय हुशार आहेत त्यांनी दोन वेळा काय सांगितलं अध्यक्ष ते सत्त्याण्णव साली जी जी माणसं आबा सोबत होती ते तिन्ही जे तिन्ही अध्यक्ष हितच आहेत मी हळूच कानात विचारलं बाकीची कुठं आहे त्यांनी सांगितलं हे मला बोलता येत नाही तुम्ही आबांना बोला मी आबांना बोललोय काळजी करू नका उद्या ज्याला सांगतील स्टेटमेंट आले वाटत वकील साहेब ए यायच का ते स्टेटमेंट आले बाबानो मी वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुपर स्पेशालिटी केली आहे म्हणजे पहिलं एमबीबीएस हो, सहा वर्षाचं साडेपाच वर्षाचं त्याच्यानंतर एक वर्ष एमओसी त्याच्यानंतर तीन वर्ष पोस्ट ग्रॅज्युएशन आणि त्याच्यानंतर तीन वर्ष डीएनबी बी बारावी नंतर बारा तेरा वर्ष शिक्षण घेतलंय जरा थोडी थोडी इंग्लिश बी कळते असं होऊ नये कारण टेक्नॉलॉजी या देशात नाही या जगामध्ये चालू आहे ए आय टेक्नॉलॉजी उद्या कोणतरी येऊन म्हणतील सगळे डगाया फोडतील कि ते संभाषण आमचं नाही ते संभाषण ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून हे बनावट संभाषण आहे बाळांनो आबासाहेबांचं आपण एक क्लिप बनवली ए आय ना ही तुमच्यापर्यंत पोचली त्यामध्ये फक्त एका माणसाचा आवाज येतो आणि तो आला आवाज जर आला तर तो काय तंत जुळत नाही हे दोन्ही आवाज ए आय टेक्नॉलॉजीचे नाही हे दोन्ही आवाज हे ज्यांनी संभाषण केलं त्यांचेच आहेत आणि ते दोघही लहानपणापासूनचे बालमित्र होते आता काही कारणास्तव त्यांच्या बरी निर्माण झाली कारण दादागिरीची भाषा या तालुक्यात कुणी सहन करत नाही त्याच्यामुळे उद्याच्याला कोणतरी येईल सांगतील ही क्लिप चुकीची आहे आता वकील साहेब तुमचे कौतुक करायला पाहिजे तुमच्या गावाच अजून आता ऑडिओ नाही नुसतं ऐकायचं नाही आता बघायची सुद्धा क्लिप आली असं मला वकील साहेबांनी कानात सांगितलं बघायची <laughs> <laughs> क्लिप म्हणजे त्यांचे लहान भाऊ सभेमधून घरात मारण्याची भाषा लवकर सावध व्हा या तालुक्याला आणि सारख्या कार्यकर्त्यांना स्वर्गीय आबासाहेबांनी तर हाताच्या फोडासारखं जपलेलं आहे आज जर आपण अशी संधी सोडली तर भविष्यात तुम्हाला इथं चौकात बसून बागडताना तुम्हाला कुणी लोक दिसणार नाही सत्ताधाऱ्यांचे शासन आहे म्हणून जर ते दडपशाही करत असतील दादागिरी करत असतील तर कर या दडपशाहीला दादागिरीला वेळ संपवण्याची गरज आहे आणि म्हणून येणाऱ्या सात तारखेला प्रत्येक मतदान केंद्रावरती असे डमी हे डमी बॅलेट आहे मतदान केंद्रावरती मशीन असणार आहे वरच्या रखान्यामध्ये जिल्हा परिषद उमेदवारांची नाव आहे आणि चार नंबरला सन्माननीय बाळासाहेब महादेव ढाळेच नाव आहे या गणामध्ये गणामध्ये राकेश राजेंद्र कदम यांचं तीन नंबरला नाव आहे या तिघांच्या नावासमोरच नारळ नारळासमोरच समोरचं बटंदा आपण मतदान रूपी आशीर्वाद द्यावा आणि मतदान रूपी आशीर्वाद द्यावा एवढी विनंती करतो आपण मोठ्या संख्येनं देवीची यात्रा असताना सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हाला सर्वांच अंतकरण पूर्वक आभार मानतो आणि अठ्ठावीस जानेवारीला या राज्याचं लाडक नेतृत्व माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजित अपघाती निधन झालं या निधनामुळे पूर्ण महाराष्ट्र हरवळला आपल्याला आघाडीच्या वतीनं आणि महोद गाव आणि गटाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्वांनी दोन मिनट शांत वर आवर ही विनंती सावधान ओम शांति धन्यवाद सभा संप